मित्रांनो, स्वराज्याचा इतिहास हा तलवारीच्या पात्यावर घडवलेला आहे. छत्रपती शिवरायांच्या दुर्दम्य इच्छाशक्तीला साथ दिली त्यांच्या पराक्रमी मावळ्यांनी आणि निष्ठावान सेनापतींनी. आज आपण जाणून घेणार आहोत अशा एका पराक्रमी सरसेनापतीची कथा. सरसेनापती हंबीरराव मोहिते हे मोहिते घराण्यातील अत्यंत शूर, निष्ठावान आणि कुशल सेनापती होते. हंबीररावांनी अनेक महत्त्वाच्या मोहिमा यशस्वी केल्या. त्यांनी मुघल, आदिलशाही, कुतुबशाही या तिन्ही आघाड्यांवर स्वराज्याचे रक्षण केले. ते रणनीती, गनिमी कावा, सैनिकांचे मनोबल वाढवण्यात पटाईत होते. त्यांच्या नेतृत्वाखाली सीमांचं संरक्षण व विस्तार हे दोन्ही घडलं. आपल्या कर्तृत्वाने व पराक्रमाने शिवकाळ व शंभूकाळ गाजवणारे स्वराज्याचे मुख्य सेनापती हंसाजी बाजी अर्थात सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचं समाधीस्थळ सातारा जिल्ह्याच्या कराड तालुक्यामध्ये तळबीड या गावी आहे. छत्रपती संभाजी महाराजांवर जिवापाड प्रेम करणारे आणि अखेरपर्यंत त्यांना साथ देणारे सरसेनापती हंबीरराव मोहिते. सेनापती प्रतापराव गुजर या शूरवीराच्या निधनानंतर मराठा सैन्यात काही प्रमाणात नैराश्य आले होते. सरसेनापती हंबीरराव मोहिते यांनी आदिलशाही सैन्य विजापूरपर्यंत पिटाळून लावले. या पराक्रमाने त्यांनी सैन्यात पुन्हा आत्मविश्वास निर्माण केला. स्वतःला सक्षम सेनापती म्हणून सिद्ध केले.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आपल्या रॉयल पाटील या चॅनेलवर मी सुधीर महामुलकर पाटील आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज आलो आहोत तळबीड या ठिकाणी. वसंतगडच्या पायथ्याशी असलेली हिंदवी स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची समाधी दर्शन घेण्यासाठी आपण आज आलो आहोत. कराडपासून काही अंतरावर असणारे हे तळबीड हे गाव, सारा राणी साहेब यांचंही हे गाव. इथं शूर शूरच जन्मले जातात. तर इथे आपण आलो, सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. त्यानंतर इथे काही माहिती दिली आहे, ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. छत्रपतीचे भोसले घराणे व तळबीडचे बाजी मोहिते घराणे यांचे अनेक पिढ्यांचे नातेसंबंध होते. संभाजी मोहिते यांची बहीण तुकाबाई शहाजीराजांना दिली होती, तर हंबीररावांची बहीण सोयराबाई सोयराबाई शिवछत्रपतींच्या पट्टराणी झाल्या होत्या. शिवछत्रपतींचे धाकटे पुत्र राजाराम महाराज हे हंबीररावांची कन्या ताराबाई हिच्याशी विवाहबद्ध झाले होते. सोळाशे चौऱ्याहत्तर साली सेनापती प्रतापराव गुजर धारातीर्थी पडल्यानंतर त्यांच्या जागी महाराजांनी हंबीरराव हंबीररावांचे शहाणा, मर्दाना, सबुरीचा, चौकस व मोठा धारकरी हे गुण पाहून सरसेनापती म्हणून नेमले. राज्याभिषेकाच्या प्रसंगी महाराजांनी हंबीररावास मुख्य प्रधानाच्या बरोबरीचा दर्जा बहाल केला आणि त्यांच्या हाती तूर्तपूर्ण रौप्य कलश सुपूर्द केले.
त्याच्यानंतर ही दुसरी पाटी आहे. इकडे राज्याभिषेकानंतर हंबीररावांनी मुघली सुभेदार बहादूर खान यांच्या छावणीवर छापा टाकून बुऱ्हाणपूर पर्यंत मुघली मुलूख लुटून हैराण केला. धरणगावची बाजारपेठ लुटली. नर्मदा पोते प्रदेश मारला. लवकरच कर्नाटक मोहिमेत सुरुवातीलाच हुसेन खान मियाना या बलदंड पठाण सरदाराचा धुव्वा उडवून त्यास कैद केले. मोठी झुंज करून फत्ते केली. हत्ती, घोडे, उंट, खजिना अपार सापडला. कर्नाटक जिंकून शिवाजी महाराज स्वराज्यात परतल्यानंतर मागे हंबीररावावर हंबीररावांबरोबर व्यंकोजी राजे चालून आले. मोठे युद्ध झाले. अगणित रण पडले. व्यंकोजी राजांच्या फौजीचा प्रचंड पराभव झाला. त्यांचे चार हजार घोडे, हत्ती, जड जड जवाहीर तसेच त्यांचे तीन सेनानी हंबीररावांच्या हाती पडले. महाराजांचे बंधू त्यास कैद कसे करावे म्हणून हंबीररावांनी व्यंकोजी राजांस रणांगणातून जाऊ दिले. तसेच इकडे आपण तिसरा क्रमांकाचा बोर्ड आहे. इकडे शिवाजी महाराजांच्या निधनानंतर मोरोपंत, अनाजी दत्त इत्यादी प्रधानांनी राजाराम महाराजांना गादीवर बसवण्याची मसलत उभी केली. तथापि स्वराज्यनिष्ठ हंबीररावांनी आपल्या भाच्याची बाजू न घेता प्रधानांना कैद करून त्याचा कट उधळून लावला आणि स्वराज्य यादवी युद्धातून वाचवले. परिणामी छत्रपती संभाजी महाराजांचे ते उजवे हात बनले. स्वराज्याच्या सीमा लढवण्याची कामगिरी महाराजांनी त्यांच्यावर सोपवली. तीस हजार फौजींनिशी त्यांनी बुऱ्हाणपुरावर आक्रमण करून ते फस्त केले. परिणामी मोगलांची दक्षिणेत मोठी अप्रतिष्ठा झाली. दरम्यान औरंगजेब बादशाह आपल्या चार लाख फौजींनिशी दक्षिणेत मराठ्यांचे राज्य बुडवण्यासाठी उतरला होता. त्यांनी दक्षिणेत येताच आपले सैन्य चारी बाजूने घुसवले. संभाजी महाराज व हंबीरराव यांनी या सैन्याला मोठ्या जिद्दीने व त्वेषाने परतून लावले. खुद्द हंबीररावांनी रामशेज किल्ल्यास वेढा घालून बसलेल्या गजाउद्दीन खानाच्या फौजीवर हल्ला चढवला. कोल्हापूर पन्हाळा परिसरात घुसलेला शहाजादा आजम याच्याशी तीन मोठ्या लढाई देऊन त्यास सीमेपार पिटाळून लावले. सन सोळाशे ब्याऐंशी त्र्याऐंशी याच दरम्यान हंबीररावांनी कल्याण भिवंडीच्या परिसरात मोगल सरदार बहादूर खानाशी आमने सामने लढाई दिली. मार्च त्र्याऐंशी मध्ये कल्याण टिटवाळे येथे हंबीरराव व रुपाजी भोसले यांनी रहुल्ला खान व बहादूर खान या दोघांची तीस हजार फौजींशी जंगी लढाई केली. कदमसिंग हाडा आदी अनेक सेनानी मारले गेले. मराठ्यांच्या या तीव्र प्रतिकारामुळे बादशाला आपल्या फौजा माघारी घ्यायला लागल्या. सप्टेंबर सोळाशे चौऱ्याऐंशी मध्ये राजगडच्या परिसरात घुसणाऱ्या गजीउद्दीन खान बरोबर हंबीररावांची पंधरा हजार फौजींशी मोठी झुंज झाली. मोगलांची मोठी हानी करून मराठे पसार झाले. संभाजी महाराजांच्या व हंबीरराव यांच्या प्रखर प्रतिकारामुळे बादशाहच्या नम बादशाला नमते घ्यावे लागले. त्याने आपला मोर्चा विजापूरकडे वळवला तेव्हा वेढा घालून बसलेल्या मुघली सैन्यावर हल्ले चढवले. शेवटी विजापूरवरील दबाव कमी व्हावा म्हणून मोगली मुलखात मुसंडी मारली. डिसेंबर सोळाशे पंच्याऐंशी लवकरच संभाजी महाराज त्यांना येऊन मिळाले व दोघांनी मिळून वऱ्हाड, खानदेश, बागलान इत्यादी मोगली प्रदेशातील गावीच्या गावी उद्ध्वस्त केली. अनेक मोगल सरदारांना कैद करून त्यांच्याकडून दंड वसूल केला. दरम्यान विजापूर जिंकून बादशाने आपल्या फौजा मराठी मुलखात पुन्हा धाडल्या. बहादूर खान व रहुल्ला खान हे दोन सरदार पन्हाळा कोल्हापुरात भागात चालून आले. त्याच्यानंतर सामोरे जाऊन हंबीररावांनी त्यांचा जबरदस्त पराभव करून त्यांना पळवून लावले. त्यांचा पाठलाग करीत हंबीरराव बेळगावपर्यंत गेले. आम्ही गनिमाचा हिसाब हिसाब धरीत नाही, गनिमास मारून परदेश मिळवित आहोत, असे आत्मविश्वासाचे व जिद्दीचे उद्गार यावेळी हंबीररावांनी काढले होते. हंबीररावांची शेवटची लढाई सर्जा खान या वाई प्रांतात घुसलेल्या मोगल सरदाराबरोबर झाली. या निकराच्या लढाईत हंबीररावांनी मोगली फौजेची दानादान उडवली. मराठ्यांना जय मिळाला, पण दुर्दैवाने लढाईच्या ऐन गर्दीत हंबीरराव तोफेचा गोळा लागून धारातीर्थी पडले. डिसेंबर सोळाशे सत्याऐंशी ज्यांच्या मांडीवर मस्तक ठेवून सुखनिद्रा करावी असा छत्रपती संभाजी महाराजांचा स्वामीनिष्ठ सरसेनापती गेला. तर ही आहे एवढी सगळी माहिती इकडे लावलेली आहे. सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या प्रकारेच महाराणी ताराराणी साहेब तेवढ्याच पराक्रमी व औरंग्याला याच मातीत ज्यांनी गाडलं त्या ताराराणी साहेब यांनाही मानाचा मुजरा. सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या समाधीपुढे नतमस्तक आपोआप इथं आल्यानंतर प्रत्येक माणूस हा नतमस्तक होतोच. तर जय शिवराय, जय शंभूराजे.
षटकोनी घुमटाकृती अशा वास्तूमध्ये सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची चिरेबंदी पाषाणातील समाधी असून तिचे दर्शन होताच आपण आपोआप नतमस्तक होतो. समाधीच्या मागील बाजूस छत्रपती शिवराय, छत्रपती शंभूराजे आणि सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या तसबिरी आहेत. सातारा जिल्हा शूरवीरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, कारण या मातीतून सरसेनापती हंबीरराव मोहिते, महाराणी ताराराणी साहेब व असे असंख्य तरुण आजही देशसेवेसाठी आपले वीरमरण अर्पण करतात. सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून.